कोकणच्या सडसडीत रस्त्यावर रात्रीच्या अंधारात लोकांच्या कानावर फुसफुसाट ऐकू येतो. लोक सांगतात, त्या रस्त्यावर एक रहस्यमय व्यक्ती दिसते. ती आहे जाखनाबाई. ST बसचे चालक आणि कंडक्टर गावामध्ये मुक्काम करत असतात. रात्री बस चालवताना त्यांनी अनेक विचित्र अनुभव सांगितले आहेत. एका रात्री मूळ गावाच्या दिशेने जात असताना त्यांनी अचानक काहीतरी पाहिले. अंधारात रस्त्याच्या कडेला उभी होती एक स्त्री. तिचे केस आणि कपडे पूर्णपणे काळे. तिने चेहरा झाकला होता, पण तिच्या डोळ्यात काहीतरी विचित्र चमक होती. प्रवासी आणि चालक सगळे थक्क झाले. चालक थांबला, परंतु स्त्री काही बोलत नव्हती. ती फक्त पाहत होती. आणि काही क्षणांनी अचानक अदृश्य झाली. काहींना वाटले की ती भूत आहे, काहींना वाटले की ती फक्त रस्त्यावर थांबलेली एखादी स्त्री. परंतु त्यानंतरच्या रात्री ती पुन्हा दिसली, अगदी तसंच जणू काही ती रस्त्यावरची पहारी आहे. प्रवासी सांगतात की जाखनाबाई जर आदराने तिच्या भेटीला पाहिले तर ती मार्गदर्शन करते आणि सुरक्षित ठिकाणी पोहोचवते. पण जर कोणी तिचा मजाक अडला किंवा तिच्या जवळ हसले तर काही वेळा रस्त्यावर अडथळे निर्माण होतात. बस अचानक थांबते किंवा थोडा थरार निर्माण होतो. काही वेळा चालक सांगतात, जाखनाबाई त्यांना रस्त्यावरील धोक्यापासून वाचवते. तिचं अस्तित्व भूतकथा आणि मानवी स्पर्श याचं अद्भुत मिश्रण आहे. तिच्या भेटीनंतर लोक एका प्रकारचा आदर आणि भीती अनुभवतात. कोकणच्या लोककथांमध्ये जाखनाबाई ही फक्त भूत नाही, ती एक रक्षक आहे. अंधारात रस्त्यावर चालणाऱ्या प्रवाशांना, बस चालवणाऱ्या चालकांना तिला भेटल्यावर काहीतरी शिकायला मिळते: धैर्य, आदर आणि सावधगिरी. तर पुढच्या वेळी तुम्ही कोकणच्या रस्त्यावर रात्री जात असाल तर कुठे रस्त्याच्या कडेला एखादी स्त्री उभी दिसली, काळजीपूर्वक पाहा. ती कदाचित जाखनाबाई असेल, अंधारातली रहस्यमय आणि आदराची प्रतीक.